लाभार्थी आणि बाधितांना थोडी मदत करा. थोडंसं तुमचं काय म्हणतात त्याला, ओळखीचं, आमच्या इकडं वशिला म्हणतात, तर तो मोनार्क सर्वेअरनी जो नकाशा सबमिट केलेला आहे गाव नकाशा, तो गाव नकाशा काढा, जेणेकरून ते तेवढं त्यांचं जे गटातलं एक अंदाज येईल तुम्हाला, तर तेवढा पट्टा संरक्षित करू शकतील कोणापासून, तर विघ्न संतुष्टी किंवा समाजकंटकांपासून. कारण का उभं पीक जर नष्ट केलं किंवा काही मोबदल्यामध्ये जे काही घटक आहेत, फळझाड बागा किंवा तुमचं जे काय असेल ते, तर कुणी समाजकंटक असतील किंवा विघ्न संतुष्टी असतील, त्यांनी जर ते नष्ट केलं तर तुमचं चौपट ते पाचपट नुकसान होईल. दुसरी गोष्ट, तुम्ही परत आणखीन महसुली जे तक्ते असतात तालुक्याचे, एकीकडं असं खरीपापासून तुमच्या रहिवासी औद्योगिकपर्यंत असा एक तक्ता असतो आणि असं एक दोन तीन चार पाच सहा असे तिथं तुमच्या हेक्टर किंवा चौरस मीटरपर्यंत आणि गावाप्रमाणे असं दोन वेगवेगळ्या याद्या मिळतात तुम्हाला, कोणती गावं कुठल्या ह्याच्यात येतात. आणि मागील तीन वर्षाच्या खरीद खतं म्हणजे त्यातली कुठली, तर समजा शंभर शंभर खरेदी खतं जर निवडली आपण, तर त्यातली उच्च जी काही आकड्यांची आहेत ती पन्नास खरेदी खतं. हे कशासाठी, तर तुम्ही काही नाही केलं तरी ते करणारच आहेत, पण तुम्हाला एक ढोबळ मानाने अंदाज येईल की आपल्या पदरात पडणार काय. लक्षात आलं का? म्हणजे तुम्ही मोनार्क सर्वेअरचा जो नकाशा त्यांनी दिलेला आहे तो घेतला, किंवा तुम्ही तो मी सांगितलेला तालुक्याचा तक्ता घेतला खरीपापासून तुमच्या औद्योगिक किंवा रहिवासी क्षेत्राचा, तुमच्या हेक्टरपासून चौरस मीटरचा, किंवा आता हे सांगितलेलं तीन वर्षाच्या खरीद खतं, तर एकंदरीत ह्यांनी काय होणार आहे, तर सरकारकडून तर तुमचं सक्तीचं चौपट आणि संमतीचं पाचपट मिळणारच आहे, पण आता तुमची हातची पुरती सगळी धोबीपछाड झालेली, लक्षात आलं का? मग एखादा दीडशे एकरवाला असेल आणि तो म्हणाल काय नाही माझी उलट बाकी फ्रंटला आली, दहा पंधरावाला म्हणाल चला काय हरकत नाही, ठीक आहे, एक थोडीफार कमी झाली तर काय हरकत नाही. पण ज्यावेळेस एकदम ज्याचं एखाद्याचं कमी क्षेत्र आहे, तो भूमिहीन होणार आहे, तर त्याला पुढचं त्याला शेवटी बघावं लागेल ना ध्येय धोरण काहीतरी त्याच्या बजेटमध्ये, जिथं कुठं बैल बारदाना त्याला शेवटी पुनर्वसन स्वतःचं करूनच घ्यावं लागेल ना. एक लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही म्हणताल राव तुम्ही एवढं बारकाईने, एक लक्षात घ्या, माझं एक तत्व आहे, मी फार प्रॅक्टिकल माणूस आहे. कोरोनामध्ये तुम्ही जिवंत राहिलायत तर याचा अर्थ ह्या निसर्ग शक्तीच्या मनात काहीतरी वेगळं आहे तुमच्याबद्दल. आणि राहिली गोष्ट, तुमच्या घरी जर त्यावेळेस जर किराणा कोणी आणून दिला असेल की बाबा सकाळी दूध असेल, दुपारचं जेवण असेल, काही जी काही परिस्थिती वाढवली असेल किंवा इन केस घरातच असेल तर किराणा असेल, दवाखान्यात तुम्हाला डबा पुरवला असेल. पण तुम्ही म्हणताल की एक झालं, एक नाही, सगळं सांगतोय मी तुम्हाला की घरात बसून जर तुम्हाला कोणी थोडक्यात पोचलं असेल तर निश्चित त्याच्या मागं राहा. आणि तुम्ही जर म्हटले की बाबा कुणीच नाही, त्यावेळेस केंद्र नाही, राज्य नाही, कुणीच नाही, गावचा नाही, दारचा नाही, कुठलाच नाही, कुठल्याच नाही का कुणीच आम्हाला पोचलं नाही. शेवटी आमचं आम्हीच वेळ प्रसंगी जे काही आपण पाहिलेलं आहे त्यातून सगळेजण आता मानसिक वय आपलं तेच आहे जे त्यावेळेस जन्मलेल्या बाळाचं असेल किंवा आपलं असेल. तर सगळ्यांनी फार एका संकटाला, संघर्षाला नाही का मात करून आपण आज समृद्धी किंवा पुढं काय म्हणतात संधी किंवा आता जे काही शाश्वत विकास किंवा ज्याला काही स्थायी प्रगती म्हणतो ह्याची आता कास धरायचा प्रयत्न करतोय. पण याच्यामध्ये गाफील राहून चालणार नाही. लक्षात आलं का? कोण कोणाला कसलीच मदत करत नाही, उलट फक्त आणि फक्त भामट्यांचा ऊत आलेला आहे. लक्षात आलं का? कोणी उठतंय काळी पॅन्ट, पांढरा शर्ट आणि जॅकेट घालून स्वयंघोषित कायदे पंडित होतंय. कोणी उठतंय चार पाच नाही का कपडे बॅगेत भरतंय, निघतंय आपलं आणि स्वतःला स्वयंघोषित शेतकरी नेता बनवतंय. आणि काय नाही, ह्यांची भूक फक्त पाच ते दहा हजार रुपयाची एकच. भरीत भर असं आहे की जे काही.